GK मागासवर्गीय बहुउद्देशीय संशोधन संस्थेच्या वतीनं संत रोहिदास महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
बुधवारी 12 फेब्रुवारी रोजी समस्त चर्मकार समाजाचं श्रद्धास्थान संत रोहिदास महाराज यांचा मध्यवर्ती जयंती उत्सव सात रस्ता परिसरातील संगमेश्वर कॉलेजसमोर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचं यंदाचं 8वं वर्ष आहे. या कार्यक्रमाला DYSP Shrikant Kamble, सरकारी वकील ॲडव्होकेट गिरीश सरवदे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ओम साई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड हे होते. यावेळी उद्योजक विजयकुमार बकरे, सेवानिवृत्त सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी यशपाल गवळी, शिवनिर्णयचे संपादक अनिल शिराळकर, GK संस्थेचे सचिव वैजनाथ बिराजदार, अशोक ढोणे, GK संस्थेचे कार्याध्यक्ष सूरज आखाडे, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर पवार, विलास कांबळे, शुभम कांबळे, रोहित पाटील, गोपी फेटेवाले यांच्यासह समाजबांधव, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
गेल्या 8 वर्षापासून आम्ही संत रोहिदास महाराज जयंती मध्यवर्ती ही मोठ्या उत्साहानं साजरी करतो. खरं तर भारतामध्ये संत रोहिदास महाराजांची जयंती खूप मोठ्या प्रमाणात साजरी होती. आम्ही सरकार दरबारी 2 वर्षाखाली असा आम्ही प्रयत्न केला की संत रोहिदास जयंती निमित्त शासकीय सुट्टी जाहीर करावी, पण आतापर्यंत ह्या सरकारनं अशी कुठलीही घोषणा केलेली नाही. आज 2016ला GK मागास संस्थेच्या माध्यमातून आम्ही एक छोटंसं रोप लावलं होतं, एक अंकुर पेरला होता. त्या माध्यमातून आज आम्ही समस्त सोलापूर जिल्ह्यामध्ये जे काय आमच्या निराधार महिला भगिनी असतील, संजय गांधी श्रावणबाळ योजने जे जे त्यांचे जे अनुदान जे आहेत ते प्रकरण जवळपास 600 आपण लाभार्थ्यांना लाभ मिळवून दिलेला आहे.
GK मागासवर्गीय संस्था अनेक विविध उपक्रमाने जयंती साजरा करतो. जयंतीचा उद्देश असा आहे, सर्वसामान्य व्यक्ती एक शासकीय लाभ घ्यावा आणि शासकीय लाभ संतोषदादा गायकवाडांच्या माध्यमातून शासन दरबारी जाऊन लोकांच्या दारापर्यंत शासनाचा योजना त्यांनी पोहोचवण्याचं काम त्यांनी या जयंतीनिमित्त केलं आहे.